नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूयात आजच्या दुपारच्या बातम्या. सध्या मुंबईसह राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी पावसामुळे वाहतुकीवर देखील परिणाम झाल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान आजही हवामान विभागाने राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. राज्यातील काही भागात रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. मुंबईत दादर, भायखळा, मरीन ड्राईव्ह, गिरगाव परिसरात पावसाचा जोर अधूनमधून कायम आहे. या जोरदार पावसामुळे रेल्वे सेवा देखील विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालंय. मुंबईत पहाटेपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, सांताक्रूज, विलेपार्ले, मलाड, कांदिवली, बोरिवली परिसरात जोरदार वाऱ्यांसह पाऊस कोसळत आहे. परिणामी मुंबईच्या अनेक सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली असून अंधेरी सबवे देखील पाण्याखाली गेलाय. त्यामुळे सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. अंधेरी सबवे तीन ते चार फुटापर्यंत पाणी भरल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. दिवसेंदिवस महागाई वाढत चालली, अशातच पुन्हा एकदा सामान्य माणसांच्या खिशाला कात्री लागणार आहे. टोमॅटोचे दर वाढल्यामुळे महिलांच्या किचनचे बजेट कोलमडणार आहे. मुंबईतील भाजी मार्केटमध्ये सध्या टोमॅटोचे दर हे सत्तर ते नव्वद रुपये किलोच्या घरात पोहोचले आहेत, तर किरकोळ बाजारात टोमॅटोचे दर शंभर रुपयांपर्यंत देखील पोहोचले आहेत. आवक घटल्यामुळे टोमॅटोच्या दरात वाढ झाली आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक ठिकाणी ही दरवाढ झाली आहे. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग प्रकरणी काँग्रेस पक्ष आता ॲक्शन मोडवर आला आहे. पाच आमदारांवर कारवाई करण्याचे निर्देश मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यामध्ये दोन आमदारांबाबत पुन्हा चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले. कारवाई होणाऱ्या आमदारांमध्ये झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरमण खोसकर, जितेश अतपुरकर, मोहन हंबर्डे यांचं नाव असल्याची माहिती आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं भारताच्या श्रीलंका दौऱ्याबाबत मोठी घोषणा केली आहे. भारताच्या श्रीलंका दौऱ्यासाठी टी ट्वेंटी आणि वन डे संघ जाहीर करण्यात आलाय. एकदिवसीय मालिकेचं नेतृत्व अपेक्षेप्रमाणे रोहित शर्माकडेच आहे. या संघात श्रेयस अय्यरला देखील संधी मिळाली. तर दुसरीकडे रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानं टीम इंडियाला सूर्यकुमार यादवच्या रूपानं नवा कॅप्टन मिळालाय. हार्दिक पांड्याचं नाव पिछाडीवर पडून सूर्यकुमार यादवच्या नावावर निवड समितीनं कर्णधार पदासाठी पसंती दिली आहे.